स्वातंत्र्याच्या लढ्यात शून्यातून सुरुवात करत दलित आणि श्रमिक या वंचित घटकांसाठी झगडणारे महान योद्धे म्हणजे लहुजीवस्तादसाळवे. आजच्या या जयंतीनिमित्त त्यांच्या असामान्य कार्याचा आणि रणधर्माचा आपण सन्मान करूया. त्यांनी पुण्यात पहिलं क्रांतिकारक प्रशिक्षण केंद्र सुरू केलं. त्यांच्या गंजपेठेतील तालमीत केवळ कुस्तीच नाही, तर क्रांतिकारक विचारांचे बाळकडू दिले जायचे. झुंजार पिढ्यांचा पाया घालणारे वस्ताद, ज्यांच्या दीक्षेतून पुढे ज्योतिबा फुले, वासुदेव बळवंत फडके, बाळ गंगाधर टिळक आणि अनेक क्रांतिकारक घडले. लहानपणी जातीय अन्याय आणि सामाजिक गुलामी पाहणाऱ्या लहुजींनी निस्वार्थपणे हजारो वंचित विद्यार्थ्यांना शिक्षणाची गोडी लावली. सावित्रीबाई व ज्योतिबा फुले यांच्या शाळांना पाठबळ देणारे, दलितांसाठी लढणारे पहिले सामाजिक क्रांतीवीर म्हणजे आपले लहुजी. पुण्यातील संगमवाडी येथे आजही त्यांची समाधी आणि ऐतिहासिक तालीम आहे. त्यांच्या स्मरणार्थ पुणे महानगरपालिकेद्वारे स्मारकही प्रस्तावित आहे. अज्ञात आणि इतिहासाच्या किनाऱ्यावर राहिलेल्या लहुजी वस्तादांच्या प्रेरणादायी जीवनकथेतून राष्ट्रसेवेचं बोध घेण्यासारखं आहे. लहुजीवस्तादसाळवे यांना जयंतीनिमित्त नमन आणि त्यांच्या बलिदानाला कृतज्ञ अभिवादन.